जय श्रीराम मित्रांनो, कसा आहे सा? व्यायाम करतासा ना? अहो करायलाच पाहिजे. आणि माझ्या लाडक्या बहिणीनो, तुम्ही पण व्यायाम करतासा ना? अहो तुम्ही पण करायलाच पाहिजे की हो, तुम्हाला तर ग- खरी गरज आहे व्यायामाची. तर आज आहे rakshabandhan, तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या लाडक्या भावाला तुमची गरज आहे, तुम्ही लाडक्या भावाला तुमच्या सपोर्ट करा. तर आज आपण करणार आहे लेग वर्कआउट. पाय मजबूत करायचं, पाया मजबूत करायचा बहिणीनो. चला तर आज कसं कसं लेग वर्कआउट मारायला सांगतो.
जिममध्ये आल्यावर पहिल्यांदा बजरंगबलीचे दर्शन घेतलं आणि गेलो वरती स्टेडियमवर.
चला.
तिथं बघतो तर काय पेटीएमवाल्यांचं ट्रेनिंग चालू झालेलं. मग मी म्हणलो आपलाच वर्कआउट चालू करूया. तोपर्यंत ही आली मध्येच आणि ही म्हणली मला पण तुमच्या व्हिडिओमध्ये यायचं आहे. मी म्हणलं ये. असं मित्रांनो बरेच जण मला म्हणतात मला तुझ्या व्हिडिओत यायचं आहे, व्हिडिओत यायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना घेणार, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आलोय. हे बघा, असं सपाट्या आणि जोर असं पन्नास मारायचं, असं पन्नासचं दोन सेट मारायचं, मांड्या लगेच भरून येतात. तर भावांनो आणि बहिणींनो, हा लेग वर्कआउट नीट लक्ष देऊन बघा आणि नुसतंच बघू नका, तुमच्या वर्कआउट मध्ये हा वर्कआउट ऍड करा. मग बघा समोरच्यानं तुमची मांडे बघितली की असं बघतच बसा पाहिजे, असा मांड्या होणार भावांनो आणि बहिणींनो. हे बघा, असं लंगडी घालायचं, लंगडी घालून झाल्यावर असं बेडूगुड्या मारायच्या, डराव डराव. त्यानंतर अशा पायऱ्या मारायच्या. हे झाल्यावर मारायचा हनुमान जोर, ते पण वीसचं दोन सेट. हे झालं की लगेच जिम मध्ये यायचं, वेळ घालवायचा नाही आणि असं मशीनवर लेग मारायचं. जास्त पण हेवी वेट घेऊ नका, नंतर दुसऱ्या दिवशी उठायचं नाही सा. आणि ह्याला बसायचं पण वांदे होतील. या दोन्ही पण वर्कआउटचं पंधरा पंधराचं दोन सेट मारायचं. आणि शेवटचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे लुझिंग. लुझिंग केल्याशिवाय घरला जायचं नाही. वर्कआउट झाल्यावर आलो रूमवर आणि मस्तपैकी आवरलं आणि घातलं हेल्मेट, काढली गाडी आणि गेलो साने गुरुजी आपल्या बहिणाबाईकडे. तिथं तिनं बांधली राखी, मग चारला मला पेढा. त्यानंतर गेलो पाहुण्यांच्या नवीन गाडीचे पूजन करायला. गाडी ओवाळून झाल्यावर आम्ही काढली सेल्फी. त्यानंतर काय मारली गाडीला की आणि लालपरीचा पाठलाग करत आलो भोपळवाडीत.
दीदी उड्या
शाळा दाखवते.
शाळेत
दादांचा आहे, सातचा ब्लू आणला ना.
यो बघ ठोंब्या.
मामा.
हम्म. रडायचं नाही.
दीदीला गिफ्ट आणलेलं, बारक्या भाचीला दम आहे वय, तिनं लगेच फाडलं, सुट्टी नाही देत, टार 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 सुट्टी नाही. ते तिकडं फाडलं तो पण इकडं हेल्मेट आणि शॅक घालून तयार. कसा आहे ए बरकेव ए बघ दीदीने काय केले, डिलिव्हरी गर्ल. कोण आलंय कोण आलंय?
बघा टाकलं तिथंच. त्यानंतर राखी बांधायचाच कार्यक्रम चालू. दीदीने मस्तपैकी राखी बांधली, ओवाळलं. नंतर काढले आम्ही सेल्फी. सेल्फी काढून झाल्यावर दीदीने मस्तपैकी जेवण केलेलं, जेवलो मस्तपैकी. आता वेळ झाली घरी जायची. बाकी येणार काय?
Tata,
Bye bye
Tata bye bye.
bye
bye bye कर तू पण.
bye.
तिला काय काल
हां टाटा. चला तर टाटा, ये ये की जाऊया.
मित्रांनो तिथनं पाय निघत नव्हता, असं वाटायचं त्यांच्याबरोबर तिथंच राहावं. त्यांची माया प्रेम बघून मन भरून येते मित्रांनो. आता पर्याय नाही, जावं तर लागणारच, कारण आपली दुसरी बहिणाबाई आपली खूप आतुरतेने वाट बघायला लागलेली. गावाकडे जाताना शिरगावात भेटल्या मालाजी, त्यांना दिली लिफ्ट. भावनो गावाकडे आल्यावर असलं भारी वाटते की नाही निसर्ग बघून, असं वाटते की स्वर्गातच आलोय आपण. थांबा तुम्हाला दाखवतो आमचा स्वर्ग. आणि हे बघा आमचं छोटस गाव कसं आहे, एकदम शांत हो. शहरात आल्यावर कसं ते गाड्यांचा आवाज, हॉर्न करत्या तिकन तिकन. इकडे गावाकडं तसं का नाही, निवांत शांत असते बघा. गावाकडे आल्यावर असा मोकळा श्वास घ्यायला भेटतो मित्रांनो. घरात आल्यावर पहिल्यांदा भाच्यानं बॅग घेतली आणि काढले गिफ्ट आणि डायरेक्ट अनबॉक्सिंग करायला चालू. राखी बांधायचं राहिलं बाजूलाच.
आम्हाला कशाला गिफ्ट आज?
मला आणलंय, ए मला आणले गिफ्ट ते. कशाला आपले उगाच पैसे घालते, सांगित बी नाही.
कशाला म्हणजे सांगा लागते.
अनबॉक्सिंग केल्यावर बहिणाबाईने बांधली राखी. राखी बांधून झाल्यावर आम्ही आलो होळीमांडावर. होळीमांडावर पोर खेळायला क्रिकेट. हे असं वातावरण भाव तुला बघ गावाकडेच बघायला भेटणार.
चांगल्या उडल्या का मशाल्या?
मग आम्ही खेळायला लागलो एक टप्पा आऊट.
नाही. अरे टप्पा रे, टप्पा झाला. अरे तसं नाही रे, होयच ना, ते पण घेतलाय रे.
भावानो लय दिवसांनी क्रिकेट खेळायला आलेलो, मागल्या वेळी आलेलो त्याच्यावर नंतर आत्ता गावाकडं पोरांच्यात क्रिकेट खेळायला मजाच वेगळी. भावानो आणि बहिणीनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्यायाम करायला आणि जय श्रीराम बोलायला विसरू नका. बोला जय श्रीराम.